मन डोले रे तन डोले रे, माझ्या हृदयात रडी रडी ठाव रे, बना बंसे बासरी बजाव रे.
मोबाईल.
मायने माताला सोडिलं न मायने पित्याला सोडिलं, मायने सोडिलं सोय जगाव रे, बना बंसे बासरी बजाव रे.
कोणी गया बी
मन डोले रे तन डोले रे, माझ्या हृदयात रडी रडी ठाव रे, बना बंसे बासरी बजावर.
बहीण तुना मोठा हिरा.
मायने भाऊला सोडिलं न मायने भाऊजाईला सोडिलं, मायने सोडिलं बच्छाव कूळ रे, बना बंसे बासरी बजाव रे, बना बंसे बासरी बजावर. मन डोले रे तन डोले रे, माझ्या हृदयात रडी रडी ठाव रे, बना बंसे बासरी बजाव रे.